आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व नेते या ठिकाणी पडळकरांच्या विरोधात रस्त्यावर उतरले आहेत. आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आज तुम्ही रस्त्यावर उतरलाय, पडळकरांच्या वक्तव्याचा कशा प्रकारे
हे जे गलिच्छ राजकारण आहे त्याचा निषेध महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्ती तिथं करत आहे. कारण महाराष्ट्राला कशाची सवय आहे तर सुसंस्कृत राजकारणाची सवय. अशा लेवलला जाऊन तुम्ही घरच्यांवर बोलत असता, आई वडिलांवर बोलत असता, फक्त तुमची प्रसिद्धी व्हावी हा तुमचा हेतू असेल.
फोटो काढा की माझं दोघांचं, त्यांचं आणि आमचं शूट झालं असतं.
आणि दुर्दैव असं की जे भाजपचे प्रमुख नेते आहेत हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा लोकांना जर तिथं ताकद देत असतील तर कुठे ना कुठेतरी भाजपलाच असं पाहिजे की हे जे सुसंस्कृत राजकारण महाराष्ट्रात केलं जात होतं त्याच्यापेक्षा गलिच्छ राजकारण हे महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे. आणि या गलिच्छ राजकारणाचा फायदा हा गरीबाला कधीही तिथं होत नाही, सत्तेतल्या लोकांनाच तिथं होत असतो. त्यामुळे जयंत पाटील साहेबांबद्दल पडळकर जे बोलले त्याचा आम्ही निषेध करतो आणि सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांनी कुठेतरी त्याचे कान टोचले पाहिजे आणि पडळकरांनी माफी मागितली पाहिजे. आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यांच्या अवतीभोवती असणारे जे काही छोटे मोठे नेते जे असेच लेवलचे वक्तव्य करतात त्यांचे कुठे ते ठामपणे सांगितलं पाहिजे की अशा प्रकारचं राजकारण हे चालणार नाही.
सीएम साहेबांनी सांगून पण या ठिकाणी पडळकरांनी माफी मागितली, त्याबद्दल
सीएम साहेब बोलत असताना मवाळ नाही तर आपण ज्याला म्हणतो ना लिची बिची असं काहीतरी त्यांनी तिथं वक्तव्य केलं. असं डायरेक्ट बोलायला पाहिजे होते की शांत बसायचं, अशा पद्धतीचे वक्तव्य आम्ही खपवून नाही घेणार, असं एक वक्तव्य यायची जरूरत होती देवेंद्र फडणवीसांकडनं, पण ते काय तिथं आलं नाही. आपलं थातुर मातुर काहीतरी बोलायचं म्हणून तिथं बोलले आणि विषय इथं संपवण्याचा प्रयत्न त्यांनी तिथं केला.
आपण या ठिकाणी पाहतोय की आमदार रोहित पवार साहेब या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहेत. राष्ट्रवादीचे आणि सर्व पक्षीय त्यांच्या मित्र पक्षांचे जे काही पक्ष आहेत त्यांचे नेते या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि पडळकरांच्या वक्तव्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे आणि भव्य असा मोर्चा सांगली शहरामधून या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, Sangli.